आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत
माईक तिथं ठेवा.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ, संत रोहिदास, गोरा कुंभार, सावतामाळी, मौलाना आझाद, राष्ट्रमाता जिजाऊ, सावित्राबाई, सर्व रमाई, भीमाई, अहिल्याबाई या संत सावतामाळी, गोरा कुंभार या सर्व महापुरुषांच्या महान विचाराला आजच्या या शुभप्रसंगी त्रिवार अभिवादन करतो. खरं तर तुम्हा सर्वांना माहीत आहे, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं विमान दुर्घटनेमध्ये दुःखद निधन झालं. आजच्या या सभेला सुरुवात करण्यापूर्वी स्वर्गीय अजितदादांना शब्द सुमनाने भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. आपल्या गावचं ग्रामदैवत आई रोकडेश्वरीच्या चरणी नतमस्तक होतो. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या बारा जिल्हा परिषदाची निवडणुकाची रणधुमाळी या ठिकाणी सुरू आहे. त्यामध्ये आपल्या कळंब तालुक्यामध्ये देखील धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ ही मतदारसंघातली आजची खामसवाडीमधली चौथी सभा आपण या ठिकाणी घेत आहोत. खरं तर खामसवाडी जिल्हा परिषद गटामध्ये गेली पाच महिन्यापासून विकासाच्या दृष्टीनं काम करत असताना सर्व शेतकरी, कामगार, कष्टकरी, दीनदलित, दुबळ्या, शोषित, पीडित, ओबीसी अल्पसंख्याकाच्या विकासाला शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, कष्टकऱ्यांच्या व्यथा जाणून घेत असताना अतिशय प्रामाणिकपणानं गेली पाच महिन्यापासून या गटामध्ये विकासाची कामं करण्याचा विडा मी आपल्या सर्वांच्या हितासाठी हाती घेतलेला आहे. आई जगदंबेच्या आशीर्वादाने, रोकडेश्वरीच्या आशीर्वादाने मला या खामसवाडी जिल्हा परिषद गटामध्ये काम करण्याची संधी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मिळत आहे. ही खूप आनंदाची बाब या ठिकाणी आहे. मी अतिशय प्रामाणिकपणानं ज्या वेळेला दोन हजार दोनच्या दरम्यान झाडू बांधण्याचा व्यवसाय करत होतो, झाडूमधून मी माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होतो आणि त्या व्यवसायामधून जे दोन पाच रुपये मला प्राप्त व्हायचे त्याच्यातून मी माझं कुटुंब चालवत होतो. परंतु आई जगदंबेच्या आशीर्वादानं माझं शिक्षण असल्यामुळे मला कुठंतरी एक चांगल्या प्रकारचं काम करण्याची जिद्द या शेतकऱ्यांसाठी, कामगार कष्टकऱ्यांसाठी अतिशय प्रामाणिकपणानं लोकहिताची कामं करण्याचं माझ्या मनोमन होतं आणि वाचनातून, अभ्यासातून विकासाची भूमिका, विकासाची दिशा, कामगार कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना न्याय देण्याचं स्वप्न उराशी बाळगून अनेक चळवळीच्या माध्यमातून अतिशय प्रगल्भपणे त्या ठिकाणी अभ्यासातून एक पक्षाची स्थापना करून भापसे पार्टीच्या माध्यमातून मी
भाऊ ताटे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मी अतिशय प्रामाणिकपणानं या शेतकरी, कामगार, कष्टकऱ्यांच्या हितासाठी काम करत होतो. परंतु हे सर्व काम करत असताना युवकांना, सर्व मित्रमंडळींना, ज्येष्ठ नागरिकांना, शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे जे काही, त्यांच्या अधिकाराचे जे काही प्रश्न आहेत, अशा प्रश्नावर या शेतकरी, कामगार, कष्टकऱ्यांना न्याय देत असताना, चळवळीमधून काम करत असताना एक गोष्ट लक्षात आली की सत्ता हे फार महत्वाचं, शेतकरी, कामगार, कष्टकऱ्यांना न्याय देण्यासाठी कुठंतरी आपण सत्तेत असणं हे अत्यंत आवश्यक असल्याचं मला स्पष्ट चळवळीमधून दिसून आलं. आणि तेव्हा सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवता सोडवता थोडंसं गेल्या पाच वार्षिकमध्ये दोन हजार सतराला मी आमच्या सौभाग्यवती राधा ताटे यांना माझ्या मस्सा इटकूर गटामध्ये जिल्हा परिषदेसाठी उभा केलं आणि तिथल्या सर्व मतदार बंधू भगिनींनी आणि शेतकरी कामगार कष्टकऱ्यांनी प्रचंड अशा बहुमताने आम्हाला त्या जिल्हा परिषद गटामध्ये निवडून दिलं. मी विकासाची भूमिका घेऊन जात असताना आपल्या सर्वांना माहीत आहे, आपण माझं मस्सा खंडेश्वरी गाव कशा पद्धतीनं मी विकासाच्या मुहूर्तमेढ माझ्या गावापासून सुरुवात केली आणि माझं गाव त्या पद्धतीनं मी बनवलं. जेव्हा माझं गाव बनवलं तेव्हा तिथून पुढे मला वाटतंय मी शिराढोणच्या पलीकडे हाशेगाव केज पासून ते कळंब तालुक्यातल्या त्र्याण्णव गावापैकी साधारणतः मला वाटतं की एक वीस एकवीस गावामध्ये आम्ही अशा स्टेट लाईट पोल उभा करण्याचं काम आम्ही तालुक्यामध्ये केलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून सुसंगतीत काम करत असताना ज्या पद्धतीचा सोबत संगत मला लाभत गेली ती एक विकासाला दिशा देणारी या ठिकाणी ठरत गेली. आणि प्रसंगवदनाने आपला खामसवाडी जिल्हा परिषद गट क्रमांक चौदा हा मतदारसंघ राखीव झाला. या राखीव झालेल्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याच्या पूर्वी गेल्या पाच महिन्यापासून विकासाची कामं हाती घेऊन काम करत असताना वेगवेगळे अनुभव मला आले. त्या अनुभवाची प्रचिती मी तुम्हाला सांगणं मला उचित वाटत नाही, परंतु आलेले छोटे मोठे अनुभव सुद्धा आपल्याला सांगितले पाहिजेत, ज्याच्याकडून या शेतकरी कामगार कष्टकऱ्यांचं, दीनदलितांचं, दुबळ्या शोषित पीडित ओबीसी अल्पसंख्याकाचं स्वप्न साकार करण्याची उमेद उराशी बाळगून अतिशय प्रामाणिकपणानं या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या शेतकरी कामगार कष्टकऱ्यांना न्याय देण्याचं कार्य हाती घेण्याचं स्वप्न मी या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी पाहत आहे. आणि मला आत्मविश्वास आहे की या खामसवाडी गावामध्ये गेली चार पाच महिन्यापासून विकासाची भूमिका घेत असताना या खामसवाडी विभागासाठी, गावासाठी आपण एक अँब्युलन्स लोकार्पण या ठिकाणी केलेले आहे. त्याचबरोबर आपल्या गावामध्ये पंचावन्न लाईटचे पोल उभा केलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी या गावामध्ये आपण प्रामाणिकपणानं माझ्या तीन पिढीचं अतिशय प्रामाणिकपणानं सांगतो, माझ्या तीन पिढीनं प्रयत्न केला असता तरी सुद्धा आई जगदंबेचं रोकडेश्वरीचं प्रवेशद्वार बांधण्याचं भाग्य कुणाला लाभलं नसतं. ते भाग्य मला तुम्ही सर्वांनी निर्माण करून दिलं याचा मला सार्थ अभिमान आहे. आई जगदंबेचं महाप्रवेशद्वार बांधत असताना त्या ठिकाणी भूमिपूजनाच्या वेळेला आपण सर्व गावकरी बांधव उपस्थित होतात. त्या ठिकाणी ते काम सुरू झालं. आज ते काम जमिनीच्या वरी आलेलं आहे. याला कदाचित लवकरच आपण मी निवडून येऊ द्यात, निवडणूक हरू द्यात, ही निवडणूक माझ्यासाठी महत्वाची नाही, परंतु अतिशय प्रामाणिकपणानं तुम्हाला सांगतो की आई जगदंबेचं प्रवेशद्वार आपला निकाल लागलेल्या दुसऱ्या दिवशी त्याचं काम सुरू करणं हे माझं आद्य कर्तव्य या ठिकाणी आहे. कारण निवडणुका या येत राहणार आहेत, निवडणुका या जात राहणार आहेत.